महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आजच्या या कार्यक्रमाकरता, आजची महायुतीच्या बैठकीकरता उमेदवार जाहीर झाल्यानंतर ही आपली पहिली पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक आहे आणि याकरता आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठाणे लोकसभा निवडणूक लढली जाणार आहे असे महायुतीचे सर्व मान्यवर पदाधिकारी आणि ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती माझ्यासारख्या रस्त्यावरील कार्यकर्त्याला एक लोकसभेची उमेदवारी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा आणि महायुतीच्या सर्व नेत्यांनी जाहीर केली, त्या समोर बसलेले सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, मी काही आज आपल्यासमोर भाषण करण्यासाठी आलेलो नाहीये. मी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे की आपल्या नेत्यांनी माझ्यावरती ही लोकसभेचे उमेदवार म्हणून जबाबदारी दिलेली आहे. ही जबाबदारी तुमच्या जीवावरती मला पेलायची आहे. ही जी नौका किनारी जी लागणार आहे ते आपल्या पाठिंब्यावर आणि आपल्या मेहनतीवरती, तर आणि तरच ही नौका किनाऱ्यावरती येणार आहे. त्यामुळे आपल्याला एक हात जोडून विनंती करतो की तुमच्या समोर झेंडे लावणारा, फ्लेक्स लावणारा, याच हॉलमध्ये यापूर्वी झालेल्या सर्व सभांमध्ये कार्यक्रमाचं नियोजन करणारा, हार कोणाला द्यायचे, तुरे कोणाला द्यायचे, कोणाचं भाषण, त्या खुर्च्या कशा पाठीमागून खुर्च्या घेऊन यायच्या, पदाधिकाऱ्यांचा मान सन्मान राखायचा, तोच नरेश म्हस्के आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या शेजारी या ठिकाणी पहिल्यांदा बसलेला तुम्ही बघितला असेल. तुमच्यासारख्या कार्यकर्त्या आणि पदाधिकाऱ्यांच्या जीवावर मला मिळालेली आहे आणि असा मी कायम राहील. मी या ठिकाणी आपल्या समोर सगळ्यांसमोर शब्द देतो. साहेब, तुम्हाला माहित आहे, तुम्ही महापौर असताना सुद्धा
माझं ऐकलं वाटतं तिकडे.
मी महापौर असताना सुद्धा बऱ्याचदा तुम्ही माझा हात पकडलेला आहे की समजा एखादी खुर्ची स्टेजवर नसेल, एखादा नेता आला आणि त्याला खुर्ची आणण्याकरता मी उठलो तर तुम्ही माझा हात पकडलेला आहे, अरे थांबा तुम्ही महापौर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तो अनुभव आहे. मला एवढंच सांगायचं आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी दशेपासून या राजकारणात आलो. आता बाहेर मीडियामध्ये बरीचशी चर्चा आहे, मीडियामधील या ठिकाणी लोक आहेत, दोन दिघे साहेबांचे शिष्य उभे आहेत. नक्की कार्यकर्ते कोणाला कौल देणार, नक्की कोण शिष्य जिंकणार? मी तुम्हाला सांगतो, याचं उत्तर मला या ठिकाणी द्यायचं आहे. हो, मी दिघे साहेबांचा कार्यकर्ता होतो, दिघे साहेबांचा कार्यकर्ता आहे, परंतु ज्यांनी दिघे साहेबांना त्रास दिला, ज्यांनी दिघे साहेबांचा जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा मागितला, ठाण्यात काम करायचं नाही म्हणून ज्यांनी दिघे साहेबांना सूचना दिल्या, ज्यांनी दिघे साहेबांसमोर पर्याय उभे करण्याचा प्रयत्न केला आणि ज्यावेळी आम्हाला संधी मिळाली त्याचा बदला आम्ही घेतला, तो खरा शिष्य का ज्यांनी ज्याला त्रास दिला, ज्यांनी त्रास दिला त्याच्या मागे जो उभा राहिला तो खरा शिष्य? याचं उत्तर या ठिकाणचे उपस्थित सर्व कार्यकर्ते देतील. ठाण्यातील जनतेला माहिती आहे, पदाधिकारी कार्यकर्त्यांना माहिती आहे, दिघे साहेबांच्या लेखी, दिघे साहेबांच्या दृष्टीने त्या कार्यकर्त्याची काय किंमत होती, दिघे साहेबांच्या नावाने किती शिव्याशाप घातले जायचे. आज उदाहरण दिलं जातं, आम्हाला काही गोष्टी बोलायच्या नव्हत्या. आम्ही नेहमी आमच्या सोबत असताना प्रतिमा शिंदे साहेबांच्या स्वभावामुळे शिंदे साहेब सगळ्यांना सामावून घेतात आणि त्यामुळे शिंदे साहेबांनी प्रत्येकाची प्रतिमा सांभाळण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्यावेळी सभागृह नेत्याचा राजीनामा दिला त्यावेळी दिघे साहेबांच्या नावाने कशा पद्धतीने शिव्या दिल्या जात होत्या, उद्धवराव जगताप आणि आम्ही सर्व त्याचे साक्षीदार आहोत. आम्ही अजून आमचं तोंड उघडलं नाही. जर दिघे साहेबांचा शिष्य असता, केवळ दिघे शिंदे साहेबांचा हा जो स्वभाव आहे, आणि शिंदे साहेबांना आम्ही सांगत होतो, साहेब तुमच्या स्वभावाचा हा माणूस फायदा घेतोय, हा आपला नाही, हा दिघे साहेबांचा झाला नाही तर तुमचा काय होणार, हा प्रश्न माझा नेहमी असायचा. शिंदे साहेब मला नेहमी म्हणायचे, तुम्ही जास्त बोलता, तुम्ही जास्त बोलता, परंतु साहेब आम्ही त्या माणसाने, मी तर मी तर साहेब त्या माणसाला जास्त ओळखलेला आहे. त्या माणसाला भाषण कसं करायचं, कॅमेऱ्याकडे कसं बघायचं या नरेश म्हस्केने शिकवलेलं आहे. नरेश म्हस्के जेव्हा सेकंड शिफ्टला असायचा, 11 वाजता मला कंपनीवर न्यायला तो माणूस यायचा. माझ्या आनंदनगरमध्ये तुझ्या सेकंड शिफ्टवरनं यायचं, रात्री 12 वाजता सुद्धा माझ्या त्या ओपन स्टेजवरती माझी वाट बघत बसलेला हा माणूस असायचा. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगायचो, साहेब तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू नका. पण आमचा साहेब म्हणजे हरिश्चंद्र, कोणी काही करो, अरे आपले जाऊ द्या, आपण त्यांना जवळ ठेवू, आपलं आहे रे, कुठे जाणार. हा साहेबांच्या स्वभावाचा फायदा त्यांनी घेतला. असो, अरे शिष्य हा कसला आला शिष्य? गुरुची परंपरा कायम ठेवायची असते. गुरु शिष्य परंपरा या हिंदू धर्मात, या हिंदुस्थानामध्ये त्या गुरु शिष्य परंपरेला फार मोठं महत्व आहे. आपण गुरुपौर्णिमा साजर करतो, गुरुचे उत्सव साजर करतो, कशासाठी? गुरुची परंपरा कायम ठेवण्याकरता. का गुरुला पर्याय म्हणून आपण उभे करतो? सांगा एक तरी उदाहरण, या भारतीय संस्कृतीमध्ये एक तरी उदाहरण सांगा की गुरुची परंपरा आहे, गुरुचे उत्सव आहे, त्याला आपण पर्याय म्हणून उत्सव म्हणून उभे करू शकतो. दिघे साहेबांनी सुरू केलेले मग दहीहंडी उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, ते विषय, ती परंपरा, ती संस्कृती एकनाथ शिंदे यांनी कायम ठेवली. परंतु या माणसाने स्वतःचं नाव व्हावं, स्वतःला वेगळी प्रसिद्धी निर्माण व्हावी म्हणून त्या उत्सवाला एक पर्याय म्हणून त्याच उत्सवाच्या जागेपासून एक 500 मीटरवर वेगळे स्वतःचे उत्सव सुरू केले. याची काय योग्यता आहे दिघे साहेबांना गुरु म्हणून घेण्याची? आजही दिघे साहेबांची हंडी त्या ठिकाणी शिंदे साहेब म्हणतात, दिघे साहेबांची हंडी ठाण्याची हंडी आणि मानाची हंडी. शिंदे साहेबांनी ते उत्सव कायम ठेवले, पण शिंदे साहेबांची हंडी कधी बॅनर पोस्टरवर लावलं म्हटलं गेलं नाही. परंतु यांचं काय, राजन विचाराची हंडी कुठे, तर त्याच टेंभी नाक्यापासून 500 मीटरच्या अंतरावर यांना शिष्य म्हणण्याचा अधिकार नाहीये. शिंदे साहेबांच्या, दिघे साहेबांनी जे जे उत्सव सुरू केले, ज्या ज्या परंपरा होत्या, जे जे कार्यक्रम होते ते शिंदे साहेबांनी सुरू ठेवले. मी आजही जाहीरपणे या ठिकाणी आरोप करतो, आणि जर खोटं असेल आणि खरोखर दिघे साहेबांना आपण मानत असाल, मी त्या विरोधकाला दिघे साहेब गेल्यानंतर दिघे साहेबांच्या नावाने आम्ही ट्रस्ट उभा केला होता.
आणि धर्मवीर आनंद दिघे ट्रस्ट म्हणून आणि दिघे साहेबांचा पहिला स्मृतिदिन आम्ही एक चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करून सादर करणार होतो. उद्धव ठाकरे यांना आम्ही निमंत्रण दिलं होतं, परंतु मातोश्रीवरनं आदेश येऊन तो कार्यक्रम आम्हाला रद्द करायला लावला. राजन विचारेंनी हे सत्य आहे की असत्य आहे हे जाहीर करावं. खरा जर तू शिष्य असशील तर तुम्ही सांगावं की आदेश आला होता की नाही. आज डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह आहे. काशीनाथ घाणेकर हे फार मोठे कलाकार होते, दिग्दर्शक होते, परंतु शिंदे साहेब, नरेश म्हस्के या सगळ्यांचं म्हणणं होतं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव आपण त्या नाट्यगृहाला देऊया, कारण रोज त्या नाट्यगृहामध्ये रोज ऍक्टिव्हिटी सुरू होणार आहेत. रोजचं 3-3 4-4 शो, एक दिघे साहेबांचं नाव पुढे कंटिन्यू राहावं, लोकांच्या तोंडी सातत्याने, अरे आज कुठल्या नाटकाला चाललोय, कुठे चाललोय, तर डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात चाललोय. आमचं सगळं ठरलं, आम्ही ठरावही महानगरपालिकेचा केला होता, कच्चा ड्राफ्ट केला होता, पण त्याच मातोश्रीवरून आम्हाला आदेश दिला गेला की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव त्या थिएटरला द्यायचं नाही, तुम्ही दुसरं नाव द्या, कलाकारांचं नाव द्या. आम्ही मागणी केली, काम केलेलं आहे, लोक त्यांना मानतात, परंतु आम्ही ज्यावेळी बाजू मांडली त्यावेळी आम्हाला काय उत्तर मिळाली, काय प्रश्न निर्माण केले ते शिंदे साहेबांना माहिती आहेत. अशा पद्धतीने कायम दिघे साहेबांचा छळ करण्याचा प्रयत्न केला. दिघे साहेबांचं नाव पुढे येणाऱ्या पिढीमध्ये कसं पुढे चालू राहणार नाही याचा प्रयत्न त्या मातोश्रीने केला. त्यांच्या उंबरठ्यावर उभा राहणारा शिष्य कसा होऊ शकतो धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, ठाण्यातील जनतेला माहित आहे. आणि त्याच एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळी मुख्यमंत्री झाले आणि त्या मंत्रालयात, मुख्यमंत्री कार्यालयामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा जेव्हा फोटो लागला तो आमच्यासारखा कार्यकर्ता, आमच्यासारखा शिवसैनिक सुखावला. काही नाही आम्हाला मिळालं तरी चालेल, आमच्या शिंदे साहेबांनी आमच्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा फोटो त्या मंत्रालयात लावला. हा प्रत्येक शिवसैनिकाचा आनंद होता. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी जेव्हा शिवसेना पक्षाचे बॅनर्स बनले जातात, शिवसेना पक्षाचे कार्यक्रम होतात, त्यावेळी आमच्या ठाण्याच्या दिघे साहेबांचे फोटो अख्ख्या महाराष्ट्रभर रोज लावले जातात. आमच्या दृष्टीने हे महत्वाचं आहे. आणि आमच्या दृष्टीने जे दिघे साहेबांचा शिष्य शिंदे साहेब म्हणून जे म्हणाले जातात आणि त्यांचे सहकारी म्हणून आम्ही जे म्हणतो, आज आमचा अभिमानाने आमची छाती फुलून जाते. राजन विचारे, आज तू काय आरोप करताय? माझ्यावर आरोप केला जातो की नरेश म्हस्के काँग्रेसमध्ये जाणार होतो. मी इतके दिवस गप्प बसलो, त्याचं उत्तर दिलं नाही. काय वय वर्ष, रवींद्र फाटक या ठिकाणी आहेत साक्षीदार. काय वय वर्ष होतं नरेश म्हस्क्याचं? 24 ते 25 वर्षाचा नरेश म्हस्के. काय राजकीय प्रगल्भता! राणे साहेबांनी निर्णय घेतला. राणे साहेब कोकणाचे होते. आम्ही सर्वजण राणे साहेबांवरती प्रेम करायचो, जसं मी राजसाहेबांवर प्रेम करायचो तसं राणे साहेबांवर प्रेम करायचो. वाटलं मनाला, पण तो निर्णय कोणी घेतला नव्हता. या माणसाने त्याचा भाऊ केला, स्वतःची लिडरशिप जाणार, परत घेऊन जाणार माझ्या एरियातून. माझ्या एरियात असाही काल आला होता, 300 रुपयांनी 10 माणसं घेतलेली बरोबर, एरियातली 3 माणसं. हा काय माझ्या एरियात हा मला बरोबर घेऊन जाणार. आणि हेही सांगतो, त्याचा एक दुसरा साथीदार जितेंद्र आव्हाड, हा ठाण्यामध्ये त्याची काय त्याची इमेज आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. ठाण्याचं राजकारण जितेंद्र आव्हाडच्या सल्ल्यावर करणार. जो जितेंद्र आव्हाड धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने बोटं मोडतो, मी सोडवलं ताड्यातून. अरे जितेंद्र आव्हाड, तुला पॅन घालता येत नव्हती, तू तिथे येऊन बसत होता, तुला त्या जमीन घोटाळ्यातून दिघे साहेबांनी बाहेर काढला आणि तू ताड्यातून त्यांना सोडवलं. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळा जाळले त्यांनी, त्यांच्या प्रतिमेला काळं फासलं, तो या राजन विचाराचा सल्लागार. पण त्यांनी एक कबूल केलं कालच्या भाषणामध्ये की शरद पवार साहेबांनी उद्धव ठाकरे यांना फोन केला की नरेश म्हस्के यांना काँग्रेसमध्ये जाऊ देऊ नका. वय वर्ष 25. तेव्हा शरद पवार साहेब नरेश म्हस्केसाठी फोन करत असतील तर 25 वर्षीय नरेश म्हस्केची काय व्हॅल्यू आहे? आता तर वय वर्ष 53. म्हणजे तू मान्य केलं 25व्या वर्षी पण शरद पवारांना माझ्यासाठी फोन करायला लागत होते. पण जितेंद्र आव्हाडाला मी हेही सांगतो, ज्या दिवशी सुभाष भोईरांनी राजीनामा दिला त्याच दिवशी तू मला भेटायला आला होता. अजितदादांनी मला फोन केला, त्यांच्या फोनवरनं राज्यपाल नियुक्त आमदार करतो, तू आमच्या राष्ट्रवादीत ये. त्या जितेंद्र आव्हाडांनी हे सांगायला विसरला की अजितदादांना जाहीरपणे सांगितलं, साहेब मी शिवसैनिक आहे, मी न फुटणारा शिवसैनिक आहे, तुमच्यासारखे राज्यपाल नियुक्त आमदार बिमदार मला काही गरज नाही, मी शिवसेना कदापि सोडणार नाही. त्याला 7 दिवशी जितेंद्र आव्हाड सांगतो, नरेश म्हस्केला मी घरी घेऊन गेलो, क्षणभर विश्रांतीला. तो जितेंद्र आव्हाड, उद्धव ठाकरे साहेबांनी मला फोन केला, त्याला मी भेटायला गेलो. केवळ माझ्यासोबत नजीब मुल्ला माझा मित्र होता म्हणून. तू कोण आला तुझ्यासाठी तुझ्याबरोबर जायला? अशा पद्धतीने चुकीच्या बातम्या पसरवण्याचं काम करतायत. परंतु माझ्या ह्या कार्यकर्त्यांवर विश्वास आहे. या कार्यकर्त्यांना संघटनेचं काम करण्याकरता, संघटनेचे कार्यक्रम यशस्वी करण्याकरता हा नरेश म्हस्के दिवसातनं चार चार वेळा फोन करतो. या कार्यकर्त्यांना माहिती आहे संघटनेबद्दल मला काय तळमळ आहे ती. त्यामुळे तुझ्यासारख्या फालतू माणसाने माझ्यावरती आरोप करून काही फरक पडणार नाही. तुम्हाला मी एवढंच सांगतो की ह्या पिलावळींना जागीच चिरडून टाकण्याची ही वेळ आता आलेली आहे. ठाण्यासारख्या लोकसभा मतदारसंघामध्ये अशा माणसांचे हस्तक्षेप थांबवण्याकरता आपण प्रचंड मेहनत करायला पाहिजे. तुम्ही ती करताय. लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायला पाहिजे. आपल्याला इलेक्शनच्या सर्व टेक्निक्स माहिती आहेत. येत्या खासदार झाल्यानंतर जो नरेश म्हस्के आता होता तसाच राहणार आहे, काही बदल राहणार नाही. हा शब्द माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या समक्ष आपल्याला देतो आणि माझी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हस्के साहेब, आपण निर्धास्त राहा. या सभागृहामध्ये उपस्थित असलेला महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता हा जीवाचं रान करेल, परंतु आपल्याला माननीय modi साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता लोकसभेमध्ये नक्कीच पाठवेल. माझी सर्व सभागृहात उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना.